मुंबईकरांना रस्त्यावरील खड्ड्यांचा चांगलाच मनस्ताप होतोय. मुंबई द्रुतगती मार्गावरती खड्डेच खड्डे बघायला मिळत आहे. पावसासोबतच खड्ड्यांमुळे सुद्धा वाहनधारक हे चांगलेच हैराण झालेत आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
मुंबईत काल रात्रीपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे, त्यामुळे मुंबईत तुंबई झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. पण मुंबईच्या रस्त्यांवर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो अनेक वर्षांपासून या मुंबईकरांना भेडसावतोय, तो म्हणजे मुंबईच्या रस्त्यांची झालेली चाळण. मी सध्या मुंबईतील सायन या पुलावर आहे. हा रस्ता इथून जो आहे तो पनवेलच्या दिशेने जाणारा रस्ता आहे आणि या रस्त्याची अवस्था जी आहे ती तुम्ही पहिल्याच पावसात जी आहे ती पाहू शकतात. अक्षरशः मोठमोठे खड्डे या संपूर्ण पुलाला पाहायला प-, पड-, पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. सी एस टी कडून पनवेलकडे जाणाऱ्या एकंदरीत प्रवासी जे ते याच पुलाचा वापर करतात आणि त्याच पुलावर आता एवढ्या मोठ्या प्रमाणात जे ते खड्डे आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे यंदा एकंदरीत पालिकेत प्रतिनिधी व लोकप्रतिनिधी नाही, नाही त्यामुळे नेमका नागरिकांनी प्रश्न कोणाला विचारायचा यावर सुद्धा आता प्रश्नचिन्ह आहे. हा संपूर्ण कारभार मागच्या अनेक दिवसांपासून प्रशासकांच्या हातून चालवला जातो. मुख्यमंत्री स्वतः रस्त्याची पाहणीचे दौरे करतात, पण अद्याप मुंबईच्या रस्त्याची चाळण जी आहे ती काही कमी होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण चव्हाणसह मी अजय माने, pudhari news, मुंबई.